प्रथमतः जय शिवराय. आत्ता अ, जुन्नर नगर परिषदेच्या इथं माननीय आमदार अतुलजी बेनके साहेबांच्या अध्यक्षतेखाली हायड्रोलिक लिफ्ट संदर्भात मीटिंग झाली. त्या संदर्भात सगळा कव्हरेज पत्रकार मीडियांनी केलेला आहे, की तुम्हाला नागरिकांना ते कळणारच आहे. त्याच्यात अ, विशेष करून अ, अतुल शेठ बेनके साहेबांनी लक्ष घालून त्याला डी पी डी सीमधनं विशेष बाब म्हणून तीस लाख रुपयाचा निधी अ, माननीय पालकमंत्री अजितदादा पवार साहेब अ, यांच्या स्पेशल केस म्हणून करून त्यांनी मंजूर करून आणला आणि त्यांनी व्यक्तिशः त्याच्यात लक्ष घालून माननीय छत्र अ, छत्रपती शिवाजी महाराजांना अ, हार घालण्यासाठी अ, खूप प्रयत्न केला आहे आणि त्याच्या प्रयत्नांना आज यश येत आहे. तरी मी नागरिकांच्या वतीने व सर्व शिवभक्तांच्या वतीने माननीय अतुल शेठ बेनके साहेबांचा मी शतशः ऋणी राहील आणि मी नागरिकांच्या वतीने त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
ही लिफ्ट होती, याचं श्रेय कोणाला द्याल तुम्ही?
आणि त्याच्यात अतुल शेठ बेनकेंनी हे जे केलेलं आहे, त्याच्यात ह्याच्यात जो विषय आहे तो श्रेयाचा वाटा जो आहे तो अतुल शेठ बेनकेंनी केलेला आहे. त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पोटी यांचं जे प्रेम आहे ते एक प्रकारे इथं दिसत आहे. त्यामुळे मी परत एकदा अतुल शेठ बेनके साहेबांचं शतशः ऋणी आहे.